विठ्ठलवाडी कल्याण पूर्वमध्ये होणार सव्वीस जुलै दोन हजार पाच ची पूर परिस्थिती, नाल्याकाठचे नागरिक भीतीच्या सावटाखाली. विठ्ठलवाडी रेल्वे स्टेशन समोरील कल्याण पूर्वमधील Sainagar, Mahalakshmi shopping, Nehru Nagar, Kailas Nagar, Raigad colony, Vinayak colony, Manisha colony, Anand Nagar, Krishna colony, Kamladevi high school तसेच खडेगोलवली येथील संपूर्ण परिसर हा पावसाळ्यात जलमय होणार आहे. याचे मुख्य कारण विठ्ठलवाडी स्मशानभूमी येथील नाल्याची उंची कमी आहे, तसेच त्याखालचा बोगदा हा फक्त आठ फूट रुंदीचा आहे. तसेच यावर्षी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतर्फे नाल्याच्या शेजारी भराव टाकून भाजी मार्केट, शॉपिंग सेंटर बनवण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे नाला खूपच कमी रुंद राहिला आहे. पर्यायाने पाण्याचा निचरा होणार नाही आणि मागील सर्व विभागात पाणी तुंबणार आहे. या परिसरात तीन शाळा व कॉलेज आहेत, तसेच एस टी बस डेपोही आहे. त्यामुळे जराही पाऊस झाला तरी पाणी भरणार. जर पावसाळ्यात हा परिसर जलमय झाला आणि एखादे अघटित किंवा जीवितहानी झाली तर त्याची जबाबदारी कल्याण डोंबिवली महानगरपालिका घेणार आहे का, असे या माध्यमातून कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त अधिकारी यांना स्थानिक नागरिकांनी व कार्यकर्त्यांनी इशारा दिला आहे.
मी शहर संघटक मीनाताई माळवे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. आम्ही देखील पस्तीस वर्षापासून ही नवीन वस्ती होती आणि ह्या जमिनीवरती संपूर्ण नवीन वस्ती झालेली आहे आणि तेव्हापासून आता लोकांची रहिवासी संख्या खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आम्ही जसं इथे राहायला आल्यानंतर इथे नेहमी पुराचं पाणी पावसाळ्यामध्ये प्रत्येकांच्या घरात जातं आणि लोकांचं भरपूर नुकसान होतं. त्या ते झाल्यानंतर आम्ही सतत आंदोलन करत गेलो, ज्या काही आम्हाला सुविधा पाहिजे ही आम्ही घेत आलो आणि हे घेत आजपर्यंत आम्ही तेच करत आलेलो आहोत. परंतु आत्ता जो हा प्रकल्प चाललेला आहे हा फार चुकीचा आहे, कारण हा जो नदी, हे जे नदी, याला नदी म्हणून म्हटली जायची, तर ही नदी याचं म्हणजे नाल्यामध्ये रूपांतर झालं तरी देखील आमची जेव्हा सत्ता होती तेव्हा आम्ही याचं रुंदीकरण वाढवलं, खालून त्याला डीप केलं, जेणेकरून ते केल्यानंतर आमच्याकडे म्हणजे जवळजवळ दहा ते बारा फूट पाणी येत होतं, तिथे कुठे चार सात काही ठिकाणी संपूर्ण चौदा फूट पाणी जातं, पण काही लोकांचं नुकसान कुठेतरी वाचत होतं. परंतु मला असं वाटतं की हा जो प्रकल्प चालू झाल्यामुळे आणि लोकांची जास्त वस्ती झाल्यामुळे हा लोकांच्या जीविताशी संबंध येऊ शकतो, कारण लोकांना अशी परिस्थिती होणार की पूर आला तरी लोक पळू शकत नाही, कुठे जाणार, कारण याचं जे पुराचं रूपांतर मला वाटतं हे जे का महालक्ष्मी नाला, नालापात्र, महालक्ष्मी शॉपिंग सेंटर, त्याच्यानंतर कैलासनगर, त्याच्यानंतर खडे गोलवली अशा ठिकाणी जास्त याचा पुराचा त्रास होतो. आणि जे काही क कमिशनर मॅडम आमचे जे सहकारी आहेत, आमचे चंदू प्रसाद यांनी जे काही वेळोवेळी पत्र दिलेले आहेत, त्यांच्या भेटी घेतलेल्या आहेत. आमची मागणी काय की हा जो प्रकल्प आहे ना तो तुम्ही करा, पण नाला जो आहे, नाल्याच्या ज्या भिंती संरक्षण आहेत त्या भिंती झाल्या पाहिजेत आणि नाल्याचं रुंदीकरण मी तर म्हणते जसं एवढ्या वर्षामध्ये लोकसंख्या वाढलेली आहे, त्यांचा विचार करून लो ते भिंतीचं काम रुंदीकरण वाढवलं पाहिजे.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Kalyan.